जामनेर तालुक्यातील केकत निंभोरा गावात एका सहा वर्षाच्या चिमुकलीला चॉकलेटचं आमिष दाखवत तिला शेतात नेऊन तिच्यावर अत्याचार करत तिचा खून करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. ही घटना समोर आल्यानंतर तिच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. यावेळी नवनिर्वाचित खासदार स्मिताताई वाघ यांनी जिल्हा रुग्णालयात नातेवाईकांची भेट घेऊन सांत्वन केले.
नाही, केकत निंभोऱ्याला काल रा- संध्याकाळी जी काही घटना घडली, एक सहा वर्ष मुलीला अ, तिच्यावर खूप अत्याचार केले गेले आणि तिला परत अ, तिच्यावर म्हणजे मा मारून टाकण्यात आलं आणि तिला काल रात्री ह्या ठिकाणी आणलं आहे. अतिशय वाईट परिस्थिती त्या मुलीची आहे आणि तो नराधम सगळ्या गोष्टी करून पळून गेलेला आहे. पोलीस स्टेशनला त्याची कंप्लेंट पण दाखल आहे, पोलीस त्याचा शोधही करतायत. त्या मुलीचं आत्ता पी एम करून सगळे रिपोर्ट्स घेणं ही सगळी ती प्रोसेस आता ठिकाणी सुरू आहे. हे मला आत्ता कळल्याबरोबर मी इकडं आले की ते म्हणजे घटना घडली तिकडे जायचं की इकडं, मला कळलं की सिव्हिलला आणलं म्हणून मी सिव्हिलला या ठिकाणी भेटायला आले. ते माझ्यासोबत डॉक्टर वगैरे सगळी टीम आहे या ठिकाणी आहे. रात्रभरापासून हे सगळी टीम त्या सगळ्या विषयामध्ये लक्ष घालून आहे. तर म्हणजे अतिशय वाईट आणि दुर्दैवी घटना आहे. ज्या स्त्रीकडे आपण आईच्या दृष्टीकोनातून बघतो, देवीच्या भूमिकेत बघतो, तिच्याकडे एका छोट्याशा जीवाकडे अशा पद्धतीने बघण्याची इच्छा जर अशी कुठे त्या नराधमांना होत असेल तर यांना अशा पद्धतीने शिक्षा झाली पाहिजे की असं परत कृत्य कोणाची करण्याची हिंमत नको व्हायला. तर म्हणजे आपण खूप अवेअरनेस या ठिकाणी आणतो आहोत. बॅड टच गुड टच आम्ही लहानपणापासून मुलांना हा संस्कार आता द्यावा लागतोय. पूर्वी ह्या गोष्टी कराव्या लागत होतं, पण आता ते करावं लागतंय की परस्त्री माते समान हा विषय परत आता एकदा नव्याने लोकांपुढे सांगावा लागतोय. हे खरोखर अतिशय दुर्दैवी अशी ही घटना आहे. सहा वर्षाच्या लेकराचं काय मन म्हटलं असेल ती घटना होताना त्याचा विचारसुद्धा मला एक आई म्हणून करवत नाही आहे. अशा घटनांना कुठेतरी मला वाटतं आळा घालणं आणि त्याच्यासाठी आम्ही मागे पण या संदर्भात मी वाटतं आमदार असतानाही कायदे कडक कसे करतायत त्याच्यासाठी आपण खूप पद्धतीने या गोष्टी लक्ष घालतो, पण अजूनही लोकांची भावना ह्या दृष्टिकोनातून बदलत नाही याचं दुःख आहे. त्यासाठी यासाठी कुठेतरी कडक निर्बंध असले पाहिजे असं आज मलाही वाटतंय. सहा वर्षाच्या लेकराला काही समजत नाही, ते भावनाही नसतात त्या मनामध्ये, पण कशा पद्धतीने लोकं करतात हे खरंच चिंताजनक विषय आहे. मला वाटतं आत्ता एज्युकेशन लहानपणापासून देण्याची गरज आलेली आहे. खरं म्हणजे आत्ता काय झालं की काळच बदलला आहे. पूर्वीच्या काही एकत्र कुटुंबामध्ये आई वडील आत्या मामा मावशा काका सगळे राहायच्या, तर अशा गोष्टी कुठेतरी लक्षात आलं की त्याचं बंधन घातले जाते. पण आता काय झालं, आई वडील नोकरी करतात, व्यवसाय करतात, बाहेर पडतात, मुलं आपल्या पाठीमागं काय करतात हे त्यांनाही समजत नाही. आणि ज्या वयात जे नको बघायला त्या वयात त्या गोष्टी ते बघतात आणि मला वाटतं ह्या गोष्टीच्या पद्धतीने त्या सगळ्या गोष्टी घडतायत. आता सदोतीस वर्षाच्या माणसाने अशी घटना करावी म्हणजे एक नाही तीन बायका केल्या, तिघं बायका पळून गेल्या, याचा अर्थ तो माणूसच विकृत पद्धतीचा. तर ही विकृती जोपर्यंत जाणार नाही तोपर्यंत मला वाटतं बदल होईल असं वाटत नाही. आणि ही विकृती जाण्यासाठी कुठेतरी मला वाटतं लहानपणापासूनच एक शैक्षणिक वातावरण त्या ठिकाणी मला वाटतं निर्माण करावं लागेल. आणि मला वाटतं ह्या दृष्टिकोनातून एक महिला खासदार म्हणून मला वाटतं आम्ही ह्या दृष्टिकोनातून नक्कीच या ठिकाणी विचार करू.
जिल्हा रुग्णालयाची पाहणी केली तुम्ही?
आज हो, डायलिसिस सेंटरला मी या ठिकाणी भेट केली. म्हणजे आज रुग्णालयाचं कुठं रूप बदलताना मला या ठिकाणी दिसतंय की गरिबांना डायलिसिस करायचं पाच सहा हजार रुपये आणायचे कुठून. आज या ठिकाणी बारा अ, त्या ठिकाणी आहेत आणि परत त्यांनी महिलांसाठी आणि वाटतं एच आय व्हीसाठी पण एक वेगळं त्या ठिकाणी ते सुरू केलेलं आहे. या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर कुठेतरी रूप बदलत आहे आणि मला वाटतं स्वतः अ, गिरीश भाऊंचाच तो आवडीचा विषय असल्यामुळे भाऊ पण त्या गोष्टींना सगळ्या लक्ष घालतायत, पालकमंत्री आहेत, सगळेच या गोष्टींना लक्ष घालतायत आणि एक बदलतंय चित्र कुठे. आणि गरिबांना इथं या पद्धतीने जे काही अ, सेवा सु-, सुविधा उपलब्ध होत आहेत ते आमच्या जळगावकरांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आहे. मला वाटतं मेडिकल हब झाल्यानंतर अजून याचं रूप आणखी वेगळ्या पद्धतीने आपल्या समोर येईल. मला वाटतं डीन आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी खूप चांगलं काम करते. पाहणी केल्यानंतर बऱ्याच गोष्टी या ठिकाणी लक्षात आल्या, त्याच्याशी चर्चा पण त्या माध्यमातून केली.
रहिवासी अ, दीपक भाऊ यांची मुलगी होती, सहा साडेसहा वर्षाची. ती अ, आम्ही संध्याकाळी पाच साडेपाच वर्ष पाच साडेपाच वाजता तिचा शोध घ्यायला गेलो. ती मुलगी आम्हाला सापडली नाही. ती मुलगी अशा ठिकाणी आढळली की एकदम रान जंगलामध्ये ती मुलगी आम्हाला सापडली. आम्ही पाहायला गेलो. काही जणं म्हणजे आम्ही स्वतः गेलो होतो, पण काही जणं गेले त्या घटनास्थळी. ती मुलगी अशी पडलेली होती, एकदम बेकार व्यवस्थित पडलेली होती. त्या मुलीला या लोकांनी पाहिलं आणि संशयित त्याला शोधायला गेले तर संशयित पळून गेला. त्यांच्या ताब्यात सापडलेला होता थोडाफार, म्हणजे असं भेटला त्यांना, पण तो तिथून निसटून गेला त्यांच्यातून की बा मी हा गुन्हा केला नाही. त्याचं नाव सुभाष उमा उमाजी भिल, राहणार वावडद्याचा आहे तो. मुलीसोबत काय केलं असं मी पण मला सांगायला पण चांगलं नाही वाटत असं. अशा प्रकारे हा विषय घडलेला आहे सर.
छोट्या लहान मुलीवर समजा सहा वर्षाची मुलगी त्या नराधमाला त्याला विचार करायला पाहिजे होता थोडासा की काय एवढ्याशा मुलीला काय अत्याचार करायचा असं एवढा, तरी त्याला पकडून मी तर म्हणतो त्याला फाशी शिक्षा काय किंवा ही शिक्षाच अपुरं पडणार आहे. एवढा मुली लहान मुली त्यांना अत्याचार केल्यामुळे तर खूप असं म्हणजे समाजाला एकदम निष्कर म्हणजे एक वाईट कृत्य घडलं असं एक निषेध करतो आम्ही सर्व. आणि लोकसंघर्ष मोर्चामार्फत हे घटना म्हणजे त्याला प-, जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, फाशी काय फाशीपेक्षा जास्त शिक्षा व्हावी अशी आमची इच्छा आहे. नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू अशी आम्ही कडकडीत शासनाला विनंती करतो.